म्हप्राळ कुंभारली जलजीवन विरोधात ग्रामस्थ आक्रमक दूषित व दुर्गंधीयुक्त पाणी असल्यानं पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण ठेकेदार व सहठेकेदार यांना विहिरी उपसा करण्याचे आदेश दिले असतानाही अद्याप आदेशाचं पालन केलं नाही मंडनगड तालुक्यातील महाप्रळ कुंभारली जलजीवन योजनेतून दूषित व दुर्गंधीयुक्त पाणीपुरवठा होत असल्यानं ग्रामस्थ आक्रमक झाले असून सहा फेब्रुवारी रोजी झालेल्या ग्रामसभेत पाणीपुरवठा विभाग पंचायत समिती मंडणगडच्या उपअभियंता जवादे यांनी संबंधित ठेकेदार व सहठेकेदार यांना पुढील वीस दिवसात विहिरीतील पाणी उपसा करून परत पाणी नमुना तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्याचा आदेश दिला होता परंतु ही मुदत संपत आली असून व सह ठेकेदार यांनी केलं नसल्यानं ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे पुढील टंचाई काळात भीषण पाणी टंचाई निर्माण होणार असून याकडे प्रशासनानं ठेकेदार व सह ठेकेदार यांच्या विरोधात कठोर पावलं उचलावी व पाण्याच्या योग्य उपलब्धता करून द्यावी अन्यथा पुढील काळात पंचायत समिती मंडणगड पाणी पुरवठा विभागाविरोधात जन जनआंदोलन करण्यात येईल असा इशारा कुंभारली मुंबई मंडळ अध्यक्ष राकेश महाप्रळकर यांनी दिलाय नमस्कार शासनाने आम्हाला पाणी दिलंय पण तो पाणी आमच्या योग्य नाही आणि आम आमच्या डोक्यावरचा हांडा खाली उतरायला पाहिजे म्हणून आम्ही एवढी खटपट करत हो, आहोत आणि आम आमचा एकच मार्ग आहे की आम्हाला पाणी स्वच्छ भेटायला पाहिजे एवढंच आमचं मत आहे सगळ्या महिलांचा नमस्कार आम्ही महापौर कुंभारली तालुका मंडळ जिल्हा रत्नागिरीचे सर्व ग्रामस्थ महिला मंडळ मुंबई आज इथे जमलो आहोत कारण गेले खूप एक दीड वर्षापासून ही जलजीवन मिशन योजना चालू आहे त्या संदर्भात आम्ही वारंवार ग्रामपंचायत त्याच्यानंतर पंचायत समिती रत्नागिरी जिल्हा अनेक ठिकाणी प्रत पा पत्रव्यवहार केलेलो आहे कारण या विहिरीचं पाणी जे आहे दुर्गंध दुर्गंध युक्त पाणी पिण्यायोग्य नाही याची वारंवार आम्ही पत्रव्यवहार पंचायत समिती जिल्हा जिल्हा रत्नागिरी जिल्हा ज्या जे जलजीवन मिशन आहे या विभागाशी आम्ही अंतर्गत सर्वांशी पत्रव्यवहार केलेलं आहे तरीसुद्धा अजूनपर्यंत कोणतीही याच्यावरती कारवाई झालेली नाही या संदर्भात ग्रामपंचायत म महापर लोकरवन इथे आमची सहा फेब्रुवारी दोन हजार च पंचवीसला ग्रामसभा झाली होती त्या पा त्या पाण्याखात्याच्या अधिकारीहीसुद्धा आले होते त्यांनी संबंधित ठेकेदार त्यांना या विहिरीचा पाण्याचा उपसा करून पुन्हा या पाण्याचा रिपोर्ट करावा हे पुढील आठ दिवसात त्यांनी त्यांना सांगितलं होतं तरीसुद्धा आज वीस दिवस होऊनसुद्धा या विहिरीचा उपसा केलेला नाही आहे कोणतीही तशी क का कारवाई झालेली दिसत नाही आज पुढे मार्च महिना एप्रिल महिना मेमध्ये आज आमच्या इथे पाण्याची टंचाई एवढी येते की दोन या तीन तीन दिवसांनी आम्हाला पाणी मिळतं आज महिलासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात इथे जमल्या आहेत कारण त्यांनाही पाण्याची टंचाई खूप मोठ्या प्रमाणात भासवत आहे कपडे धुण्यासाठी इतर क छोट्या आंघोळी पाण्यासाठी आम्हाला नदीवरच्या दुसऱ्या गावच्या विरीच्या याच्यावरती आम्हाला अवलंबून राहावं लागतं आज पाणी एवढं अशुद्ध आहे की पाणी हिरवंगार पाणी म्हणजे खूप पाणी पिण्यायोग्य नाही आहे पूर्णपणे ही वारंवार आम्ही तक्रार केली प्रत्येक विभागाला तक्रार पत्राद्वारे केलेली तरीसुद्धा कोणतीही कारवाई इथे झालेली नाही आहे आज पुढचे तीन महिने ही खूप मोठी टंचाईयुक्त आम्हाला भासणार आहे तर शासनाने ह्याच्यावरती लवकर कारवाई करावी आणि आम्हाला पिण्यायोग्य पाणी हे आम्हाला मिळावं हीच आमची सर्व ग्रामस्थांची विनंती आहे तसंच काही प पुढच्या वीस या पंचवीस दिवसात नाही पुढे पंधरा दिवसात नाही झाले प तर आम्ही मंडणगड पंचायत समिती इथे आम्ही ठिय्या आंदोलन करणार सर्व सर्व मताने आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहोत तरीसुद्धा सरकारने याची दखल घ्यावी हीच आमची सर्व ग्रामस्थांची विनंती आहे